दाभोलकर हत्याकांड प्रकरणी न्यायालयाने सुनावली दोन जणांना जन्मठेपेची शिक्षा. तब्बल 11 वर्षानंतर नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणाचा निकाल लागला आहे. या प्रकरणी दोन जणांना जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. त्यांना प्रत्येकी 5 लाखाचा दंडसुद्धा ठोठावण्यात आला आहे. तर पुराव्याअभावी तिघा जणांची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. पुण्याच्या विशेष न्यायालयाने हा निर्णय दिलेला असून हा निर्णय देताना पोलिसांना चांगलंच फटकारलं आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणी सचिन अंदुरे आणि शरद कळसकर या दोघांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. या दोघांना प्रत्येकी 5 लाखांचा दंडसुद्धा ठोठावण्यात आलेला आहे. तर वीरेंद्रसिंह तावडे, विक्रम भावे आणि संजीव पुनाळेकर या 3 जणांची निर्दोष मुक्तता करण्यात आली. या तिन्ही जणांची पुराव्याच्या अभावी निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. पुण्याच्या विशेष न्यायालयाचे विशेष न्यायाधीश PP Jadhav यांनी हा निकाल दिला आहे. विशेष न्यायालयाने निर्णय देताना काही महत्त्वाची निरीक्षणे नोंदवली आहेत. वीरेंद्रसिंह तावडे यांचा या गुन्ह्यात हेतू दिसून आला आहे. संशय घेण्यासारखी परिस्थिती आहे, पण त्यांच्या विरोधात गुन्हा सिद्ध करण्यास पोलीस आणि सरकार अपयशी ठरलं असल्याचं कोर्टाने म्हटलंय. भावे आणि पुनाळेकर यांच्या विरोधात सक्षम पुरावे देण्यात पोलिसांना यश आलं नसल्याचं सांगत कोर्टाने या तिघांची निर्दोष मुक्तता केलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.